नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे घरातले सर्व जम जमलेले असतात आणि मग तेव्हाच कल्पना आता अर्जुनला आणि सायलीला म्हणते की अर्जुन, सायली, हे बघा तुमच्या बाबांनी तुमच्यासाठी काय आणलं आहे. त्यानंतर प्रताप आता तो बॉक्स उघडतो आणि सगळ्यांना दाखवत असतो आणि त्या बॉक्समध्ये एक पानाचा विडा असतो. त्यावरती आता अर्जुन म्हणतो की बाबा हे काय आहे? त्यावरती आता प्रताप अर्जुनला सांगतो की हा आपला खानदानी विडा आहे. तेव्हा आता आजी म्हणते की प्रताप, हा तुझ्या बाबांनी तुला दिला होता तोच विडा आहे ना? त्यावर प्रताप म्हणतो की हो आई, हा तोच विडा आहे तो जो मला बाबांनी दिला होता आणि आज मी तो विडा अर्जुन सायलीला देत आहे. आता हे ऐकल्यावरती लगेच पूर्ण आजी म्हणते तुला वा वाटतं का की ही जबाबदारी अर्जुन स्वीकारेल? त्यावरती आता सायली पण म्हणते की बाबा ही खूप मोठी जबाबदारी आहे, परंपरेने चालत आलेला हा विडा आहे तो आम्ही कसं सांभाळू शकतो? त्यावरती पूर्ण आजी लगेच म्हणते की प्रताप, तू जरा जास्तच घाई करतो असं तुला वाटत नाही का? त्यावरती आता लगेच प्रताप म्हणतो की नाही पूर्णाई, आता हीच योग्य वेळ आहे, आजपर्यंत हे सर्व मी बघितलं, आता इथून पुढे अर्जुन बघेल. आता हे सगळं पूर्णाईला काही आवडलेलं नसतं. पूर्णाईचा लगेच चेहरा फुगतो आणि ती दुसरीकडेच बघून घेते. आता अर्जुन हे सर्व स्वीकारेल का? अर्जुन ही जबाबदारी पेलेल का? हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.